कांदा बियाण्याचे झालेले अतोनात नुकसान, शेतकऱ्यांना बियाण्याच्या किमतीनुसार नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. साक्री तालुक्यातील शेतकऱ्यांना मागील काही महिन्यांपासून सलग नैसर्गिक आपत्तीचा मोठा फटका बसला आहे. आधीच सोयाबीन, मका व कापूस पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेल्या शेतकऱ्यांवर आता अवकाळी पावसामुळे कांदा बियाण्याचे अतोनात नुकसान होऊन आर्थिक संकट ओढवले आहे. शेतकऱ्यांनी कांदा बियाणे प्रति किलो सुमारे 3000 दराने विकत घेतले असून पावसामुळे हे बियाणे पूर्णतः खराब झाले आहे. त्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीने पिंपळनेर तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना देखील निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की शेतकऱ्यांना पारंपरिक हेक्टरी हिशोबाऐवजी प्रत्यक्ष बियाण्याच्या नुकसानीच्या प्रमाणात नुकसान भरपाई देण्यात यावी. कारण पंचनाम्यात क्षेत्रफळाच्या आधारावर नुकसान ठरवले जाते, परंतु प्रत्यक्षात नुकसान हे बियाण्याच्या किमतीशी थेट संबंधित आहे. शेतकऱ्यांना 3000 प्रति किलो या दराने नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. या निवेदना देत्यावेळी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते.